नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. नारायण राणेंचे सुपुत्र nilesh rane यांचा छगन भुजबळांवर मोठा आरोप. काय आहे संपूर्ण बातमी जाणून घेऊयात व्हिडिओतून. लोकसभा निवडणुकीच्या निकालापूर्वी विधानसभा स विधानसभाच्या जागांबाबत दावा करून मंत्री छगन भुजबळ यांनी नाराजी नाराजी व्यक्त केली. सत्तेत सामील झाल्यानंतर नव्वद विधानसभेच्या जागा आपण लढवणार आहोत असं अजित पवार म्हणाले होते. पण आताच यावर चर्चा करून घ्या असा नाराजीचा सूर छगन भुजबळ यांचा पाहायला मिळाला. दरम्यान यावर माजी खासदार nilesh rane यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. छगन भुजबळ तुम्ही युतीमध्ये मंत्री आहात. आपण नेहमी मार्गदर्शन करण्याच्या भूमिकेत असलं पाहिजे. आम्ही नेहमी छगन भुजबळांचं का ऐकून घ्यावं असा सवाल करत कोणी युती आघाड्या करून ही भाषा एका नेत्याला शोभत नाही, तर कुणी युती बिघडवण्याची भाषा बोलत असेल तर सहन होत नाही असेही nilesh rane म्हणाले. पुढे nilesh rane म्हणाले की छगन भुजबळ तुम्ही युतीमध्ये मंत्री आहात. आपण नेहमी मार्गदर्शन करण्याच्या भूमिकेत असलं पाहिजे. तुम्ही युतीमध्ये आहात त्यामुळे तुम्हाला काय वाटतं याला महत्त्व नसतं, तर युतीला काय महत्त्वाचं वाटतं त्याला महत्त्व असतं. युती कशी टिकेल याकडे पाहिलं पाहिजे, अशी भाषा बोलून चालणार नाही असं म्हणत nilesh राणेंनी भुजबळांना करारा जबाब दिला.